हॅलो एव्हरीवन, कशा आहे सर्व? मजेत आहे? मी पण मजेत आहे आणि खूप गडबडीत आहे. माझ्या सासूबाई बसल्या. आई, हाय करा, हाय करा. जिमले नाही, स्विमिंगले. स्विमिंगले चालले मी. तुम्हाला तर म्हटलं थोडंसं व्यायाम करायला चालत जा. पाय नाही ध्यानावर. चल ना, चला, वेळ झाला. येतो आई मी. आज गुरुना गुरुच्या शाळेत घ्यायला गेली होती. मस्त सांगितलं त्यांना, स्टँडिंग लाईन केलं. मम्मी, मम्मी, मी केलं म्हणे, मी केलं. म्हटलं, काय केलं बाबू? तिथंच मला थांब दाखवतो म्हणे. तिथंच बॅग काढली, तिथंच त्याची बुक काढली, दाखवलं. मस्त स्टँडिंग लाईन केल्या होत्या छोट्या छोट्या आणि मग गुडू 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 करून ठेवून दिलं त्यानं. तर मग म्हणे रोज अपडेट सांगते, मम्मी मी आज टिफिन फिनिश केला, मी भाता खाल्ला, आज पण टिफिन फिनिश केला मम्मी म्हणे, शी केली मी. मी म्हटलं, तू कसं सांगितलं? म्हणे, मिस मला शी आली म्हणे, केलं. म्हटलं, मग कोण कोण धुतली रे दादा? म्हणे, काकू न म्हणे. म्हटलं, मग म्हणे माझा पॅन्ट ओला झाला. मग मी त्याला म्हटलं, मग तू सांगितलं कोण नाही मिसला की बॅगमध्ये एक ड्रेस एक अजून दिला आहे म्हणून तो घालून मागाचा. असं म्हणे. अरे हुशार झाला हो पोरगा आपला. आ बिलकुल मम्मीवर गेला तो अभ्यासाच्या बाबतीत. <laughs> पण डोकं बापाचं असलं पाहिजे, बापासारखा झाला पाहिजे. चला बापा, आता आज स्विमिंगला जातो मी. चला, मी चालली आता स्विमिंगसाठी.
हो, ड्रायव्हर उभा आहे इथं.
ड्रायव्हर उभा राहील तिथं.
जायचं भावा. असं आहे, दिवसभरापासून माझ्याकडे ड्रायव्हरसारखी ड्युटी झालेली आहे. सकाळी उठा, 8 वाजता पोरीले शाळेत सोडून द्या आणि नंतर मग 1:30 वाजता घ्यायला या, याले घेऊन सोडून द्या, त्याले घेऊन या, इले सोडून द्या. म्हणजे माझे कोणतेच कामं होत नाही. 2 घंटे रिलॅक्स होत नाही. तर मग गुरुची शाळा सुटते आणि नंतर मग सईची ट्युशन राहते, मग हिचं स्विमिंग राहते. पूर्ण दिवस याच्यात चालला जाते. मोठं बेकार काम आहे. आता 2 घंटे आहे, 2 घंटे म्हणजे काहीच नाही आहे. तिची ट्युशन सुटते, मग हिचं स्विमिंग, मग गुरुला घरी घेऊन या. <laughs> संपला दिवस. तर चला मित्रांनो, आता मी पोचलेलो घरी. <clears throat> आता थोडंसं फ्रेश होऊन जातो. थोडंसं फ्रेश झाल्यानंतर इकडली काही साफसफाई राहिलेली आहे, हे साफसफाई पूर्ण करून घ्यायची आहे. आणि इकडे थोडंसं बसा उठायची थोडी अरेंजमेंट करायची आहे आपल्याला. आणि सकाळपासून मित्रांनो हा शेड्यूल आहे. सांगा आता मी माझी कामं कधी करू, काय करा काही समजून नाही राहिलं. पण तरी से करा तर लागणारच आहे आपल्याला, कारण की कामाचा शेड्यूल हा आपल्याला स्वतःलाच लावा लागेल. तर हे आता एक रश्मी म्हणून राहिली की मला गाडी घेऊन द्या, गाडी घेऊन द्या, गाडी घेऊन द्या. आणि मी तिला म्हटलं की गाडी आता घेतल्यानंतर मग तू चालवशील की नाही चालवशील, कारण की तिचं थोडंसं कॉन्फिडन्स लो झालेला आहे. तर पाहू आपण आता कसं होणार, कारण की काहीतरी प्लॅनिंग तर करावंच लागेल, कारण की ते बाकीचे कामं नाही होऊन राहिले, त्यामुळे तर काहीतरी अरेंजमेंट करावंच लागेल. आता 7 वाजले की रश्मीला घ्यायला जावं लागेल स्विमिंगसाठी, मग सईची ट्युशन सुटते 7 वाजता आणि त्यानंतर गुरुले घेऊन यावं लागते. सगळे कामं एका टायमिंगमध्ये येऊन राहिले.
शाळा पण दोघांच्या एका टायमिंगमध्ये आहे. त्याची तर ट्युशन नाही आहे, पण हिची स्विमिंग आणि सईची ट्युशन हे एकाच टायमिंगमध्ये आहे. तर पाहू आता काहीतरी यातला एक मार्ग काढू आपण, करू. चला.
चला, आली जिमवरून, खिचडी लावली, भांडे धुवून टाकले. हे भांडेवाली बंद झाली तर भांडे मला धुवा लागते आता. म्हणणारे म्हणत होते, जाऊ दे, मी तुला मदत करू लागन, मी करू लागन, पण ते मलेच धुवा लागते. दुपारचे होते भांडे धुतले, आता सकाळी लावून देईन. खिचडी झाली, मस्त चटणी तळली. आहा हा, आता जेवण करतो मस्त. चला, आता झालं माझं जेवण आणि मुलांचंही झालं. आता थोड्या वेळात मी जाणार लाईव्हला. तुम्हाला माहिती आहे, 9 ते 10:30च्या दरम्यान मी लाईव्हला जात असते. तर ठीक आहे. आणि आज खूप छान वाटलं. आज गुरुने होमवर्क केला. म्हणजे कसं, मी त्याच्या शाळेत गेली, त्याच्या क्लासमध्ये आज खूप पाऊस आहे, अमरावतीत खूप पाऊस आहे. तर मी गुरुच्या क्लासमध्ये गेली, म्हणजे चल गुरु. मम्मी मी केलं, मी केलं. म्हटलं काय केलं तू? म्हणे मी केलं, थांब दाखवतो म्हणे. बॅग उघडली, बॅगमधून बुक काढली, बुकमध्ये त्याला स्टँडिंग लाईन दिल्या होत्या. स्टँडिंग लाईन काढल्या त्यांनी चार आणि गुड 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 गुड. मी केलं म्हणे होमवर्क, मी टिफिन फिनिश केला, मी अमकं केलं, मी डमकं केलं. खूप बोलला मस्त तो. आणि म्हणे मम्मी तुम्हाला काय सांगू, म्हणजे खूपच छान वाटलं आज. त्याने केला पण आज होमवर्क. पण घरी आल्यावर होमवर्क दिलं होतं मिसने, होमवर्क करायसाठी खूप रडत होता. मग त्याच्या पप्पांनी करून घेतलं होमवर्क आता त्याच्याकडनं. आणि खूप छान वाटलं मला. चला आता दोन्ही लेकरं शाळेत जाते, दोन्ही लेकरं. कधी कधी असं वाटते हा किती पटपट दिवस जाते. छोटंसं बाळ होतं, 4 वर्ष झाले, मोठा झाला. माझी पोरगी आता 10 वर्षाची होते, 5वीत जाते आहे ना. दिवस पटपट निघून जातात आहे की नाही. तर चला तुम्हाला मी दाखवते त्यांनी काय केलं काय. स्क्रिबलिंग मॅडमनी पहिल्या दिवशी म्हणजे बहुतेक पेन्सिल वगैरे पकडायसाठी त्यांना हे दिलं होतं, त्यांना काय करायचं आहे करू द्या. पण आज त्याने हे केलं होमवर्क. हे त्यांनी रेषा पहिले स्टँडिंग लाईन घेतल्या, नंतर त्यांनी काय केलं, हे पूर्ण बोबड बोबड करून टाकलं. आणि आणि आता त्याच्या पप्पाने स्टँडिंग लाईन तर किती खतरनाक करून घेतलं. त्याच्या पप्पाचं काम पा, मी वर दिल्यावर करून तो ऐकत नव्हता. मी करून घेतलं त्याच्याकडनं हे, आणि पा अशा लांबवल्या स्टँडिंग लाईन अशा. माया नवरा म्हणजे माया नवराच आहे. अरे यार, व्यवस्थित नाही केल्या ना स्टँडिंग लाईन. अशा असतात का पप्पा?
बरं जाऊ द्या असो, पण केलं त्याने आज, पेन्सिल पकडली, लिहिलं. बस आता चांगलं निघायला पाहिजे. म्हणजे कसं त्याच्या पप्पासारखा निघाला पाहिजे. त्याचे पप्पा खूप छान आहे, सईचे पप्पा, तसाच निघाला पाहिजे गुरु. त्याचे पप्पा अभ्यासात एवढे हुशार नव्हते, पण प्रॅक्टिकली खूप हुशार आहे. गुरु अभ्यासातही निघाला पाहिजे आणि बाकीचं त्याच्या पप्पाचं डोकं घेतलं पाहिजे. सई माझी खूप चिडचिडी आहे. तिला खूप सांभाळावं लागते. खूप खूप, काय म्हणते त्याला, इमोशनली वीक आहे. खूप इमोशनली वीक आहे. माझ्यासारखी फटकन रडून देते, असं आहे. मला माहिती आहे काय, कधी कधी की नाही मम्मीची एवढी आठवण येते. मी मम्मीला जेवासाठी एवढा त्रास दिला आहे, खूप त्रास दिला आहे. कधी कधी सई मला त्रास देते. मला कधी कधी अर्ध्या रात्री उठून काही म्हणजे काही बनवून द्यायला लागते. सकाळी जेवायसाठी किचकिच करते. मग मला माझ्या मम्मीची आठवण येते की कसं आपण पण त्रास दिला. आपण जेव्हा आई होतो तेव्हा काही गोष्टी समजते आपल्याला. कपडे हे ते सगळं काही खूप काही. तरी तर खूप सुखसुविधा आहे माझ्या घरी. आपल्या आईला तर सगळं हात, आता वॉशिंग मशीन आहे, सगळ्या काही गोष्टी आहे. माझ्या आईकडे तर म्हणजे साधंच म्हणजे गरीबच होतं की नाही, तर कशी करत होती माझी आई. माझी आई आताही तशीच आहे. माझी मम्मी खूप छान आहे. माझ्या लेकरांना अशी पाहते, माझ्या मम्मीमुळे माझे लेकरं कुठे मोठे झाले माहीत नाही. शेवटी आई ते आईच असते. पण खरंच माझा गुरु तिथेच असते दिवसभर. म्हणजे ॲक्च्युली कसं झालेलं आहे तुम्हाला सांगतो, खूप लोकांना असं वाटते की मी पोराला ठेवून देते तिथे, मी इकडे हे, तसं नाही आहे. जेव्हा मी ऑफिसला जात होती की नाही, तर सई 3 महिन्याची असताना मी माझ्या मम्मीकडे ठेवून जात होती ऑफिसला. ऑफिस जवळ होतं, तिथून मग मी 2 वेळा फिडिंगसाठी येत होती. मग ऑफिस सुटलं की तिला घेऊन जात होती. हेच रुटीन होतं कितीतरी वर्ष. मग गुरु झाला, गुरु 6 महिन्याचा झाल्यावर मग गुरुचं रुटीन केलं. गुरुला ठेवून देत होती ते तसंच मम्मीकडे. मग मम्मी पाहत होती पाळणा वगैरे हे. मग मी ऑफिसला जात होती, मग मी फिडिंग करायसाठी एक वेळा येत होती आणि मग मी त्याला घेऊन जात होती. तर मग काय झालं, मग माझी की नाही तब्येत खराब राहायला लागली. मग मी ऑफिस सोडलं. ऑफिस सोडलं म्हणजे मग माझं इकडे पण मला अर्निंग चालू झाली होती सोशल मीडियावर. मग हिचे पप्पा म्हणे, तू काहूनच दगदग करतो म्हणे रश्मी, त्याला पहिलेच नाही आवडे कोणाच्या हाताखाली काम करू तर, पण परिस्थिती माणसाला सगळं शिकवते. आणि मग हिचे पप्पा म्हणे, तू याच्यातच कर म्हणे मेहनत, तुला याच्यात भेटून राहिलं आणि तू याच्यात मेहनत कर म्हणे, घरी राह म्हणे. पण गोष्ट कशी होती, मग व्हिडिओ वगैरे, मग गुरु आता मी घरी असल्यावर तुम्हाला वाटतं मी तर घरीच असतो, पण मग लेकरांना जवळ सई जवळच असते. आता गुरुला काहून नाही ठेवत, कारण गुरु करू देत नाही, व्हिडिओज नाही बनवू देत. माझे प्रमोशनचे व्हिडिओ राहते, कधी कधी बाहेरगावी जावं लागते. त्याच्यामुळे मी त्याचं रुटीन जे होतं, मम्मीकडे 11 वाजता सोडणं, 6-7 वाजता घेऊन येणं, तेच ठेवलं. आणि समजा मी त्याला आता माझ्याजवळ ठेवले, काही प्रॉब्लेम, मी कशी तरी मॅनेज करेन, पण मला कधी कधी 2-2 दिवस, 3-3 दिवस बाहेरगावी जावं लागते.
तर तो झुरणी पडून जाते मग. आणि माझ्या सासूकडनं काही होत नाही एवढं पाहणं, कारण ते थकलेले आहे. म्हणून म्हणून मी माझ्या आईकडे होते. माझी मम्मीच म्हणते, तू कुठं जातं ना, त्याला इथं नको ठेवू म्हणते, माझ्याजवळ देत जो म्हणते, मी पाहतो म्हणते त्याला बरोबर. तिचा आणि पप्पाचा जीव खूप आहे. माझ्या माझ्या मम्मीचा जीव माझ्या सईत खूप आहे गुरुपेक्षा. पण गुरु तही आहे आता. आणि म्हणून मी गुरुला माझ्या मम्मीकडे ठेवत असते की बा त्याचं रुटीन नाही तुटलं पाहिजे, त्याचं रुटीन तसंच राहिलं पाहिजे. आणि तो तिथे मस्त खेळते, तुम्ही पाहिलंच आहे. आणि माझी मम्मी पण खूप सांभाळते, मला टेन्शन नाही राहत. मी दोन दोन तीन तीन दिवस बाहेर जरी असले ना, मला टेन्शन नाही राहत. असं आहे. माझी मम्मीच्यामुळे माझे लेकरं कसे मोठे झाले माहीत नाही, असं आहे. मला माझ्या खरंच पण आई आईच असते, आहे की नाही? आपण आई झाल्यावर समजते काय असते तर. तर चला, आज छोटंसं शेअर केलं तुमच्यासोबत. आज असा होता आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला कसा नाही मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग, तोपर्यंत बाय बाय. आणि हां, रोज मी 9 ते 10:30च्या दरम्यान लाईव्ह येणार आहे, तर लाईव्हला नक्की या. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर मला प्रश्न विचारा, तुम्हाला मी उत्तर देईल तशी. कारण कमेंट वाचू शकत नाही, काही वाचण्यात आले तर लाईक होत नाही, अर्धे वाचण्यात येतात अर्धे नाही येत, म्हणून मी लाईव्ह चालू केली आहे. तर नक्की लाईव्हला येत जा जर तुमची इच्छा असेल तर. तर चला, तर भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.